Agri smita kitchenमध्ये आजची रेसिपी आहे उडदाचे पापड. उडीद पापड म्हणजेच 1.5 वर्ष 2 वर्ष सहज जसे तसे टिकणारे आणि जिभेवर तळल्यानंतर जिभेवरती विरघळणारे अशी ही रेसिपी. तर पाहूया रेसिपी.
बघूया अगोदर पाणी कसं बनवायचं हे पीठ मळण्यासाठी ते बघूया. हा तांब्या आहे, ह्या तांब्यामध्ये भरून 1-2 तांबे घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमच, इतका मोठा चमच मीठ मोठा घ्यायचा, खड्यांचं मीठ घ्यायचा, तो उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि उकळून पाणी घ्यायचं आणि नंतर तो पाणी गार झाल्यानंतर हे बघा, हा पाणी तयार करून झालेला आहे, हा गार झालेला आहे पाणी. आता आपण त्याच्यामध्ये 2 किलो पापड करायचे आहेत उडदाचे, त्याच्यासाठी 100 ग्राम आपण पापडखर घेतलेला आहे आणि हिंगासाठी आपण एवढा मोठा चमचा घेतलेला आहे. हे बघा, हे 2 चमचे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण ते पीठ कसे मळायचे तेही बघूया पुढे. आता हे 2 किलो पिठामध्ये पापडखर 100 ग्राम आपण टाकलेला आहे, तो आता मिक्स करून घेऊया. हिंग अशा प्रकारे 1 चमच झालेला आहे, असं पूर्ण भरून दुसरा चमच पण घेतलेला आहे. हिंग पिवळा असेल जास्त चांगलं, पांढऱ्यापेक्षा पिवळा हिंग जास्त येतात.
जे आता मिठाचं पाणी केलेलं आहे ते पाणी आपण गार करून घेतलं होतं आणि ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे पीठ घेतलेलं आहे म्हणजेच उडीद डाळीचे पीठ जे आहे दळून आणलेलं ते व्यवस्थित चाळून वगैरे घेतलंय आणि ह्याच पाण्याने आता आपण थोडं थोडं पाणी करून घट्ट गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही खूप असे त्याला कुटून म्हणजे तुमच्याकडे काय म्हणतात त्याला खूप असं खलबत्त्याने कुटलं तर जास्तीत जास्त खुसखुशीत पापड होतात, पण थोडं सॉफ्ट केलं तरी काहीही हरकत नाही. तुम्हाला जर एकदम कुटायला त्रास होत असेल तर तुम्ही सॉफ्ट सुद्धा बनवू शकता. तर असं करून सगळे गोळे मळून घेतलेले आहेत. 2 किलो आहे चणा डाळ, सॉरी उडीद डाळ, त्यामुळे इथे गोळे 6 जवळजवळ झालेत. आणि ह्याला तेल लावून वरून तेलाने परत तेल लावून व्यवस्थित ते एका डब्यामध्ये झाकून ठेवलेले आहेत, कारण आपण नेक्स्ट दुसऱ्या दिवशी हे पापड कधीही करू शकतो, एक एक गोळा सुद्धा करू शकतो, वेळ जसा असेल त्याप्रमाणे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी अशा पद्धतीने पापड चांगले असं कुटून घेतलेले आहेत पीठ आणि अशा प्रकारे ओढून घ्यायचं पीठ म्हणजे जास्तीत जास्त खुसखुशीत होतात. पहा अशा पद्धतीने चांगलं चांगलं ओढून घ्यायचं आहे खुसखुशीत होण्यासाठी आणि अशी गोळ्या एकदम गोळ्या लांबच्या लांब बनवून घ्यायचा आहे. आपल्या पायाच्या बोटाला धागा अडकवून अशा प्रकारे चात्या बनवून घ्यायच्या आहेत आणि त्या चात्या उघड्या न ठेवता घट्ट झाकणाच्या डब्यात किंवा ओल्या फडकं टाकून त्याच्यावरती ठेवून द्यायचे आणि पापड अगदी मस्त पातळ असे लाटून घ्यायचे आहेत. आणि कडक उन्हामध्ये 2 ते 3 तास छान वाळवले की हे 1-2 वर्ष सहज पापड जसे तसे राहतात. आणि पहा तळल्यानंतर पापडचा टेक्स्चर काय सुंदर आलेला आहे, पिवळा धमक पापड आणि अगदी कुरकुरीत. तर आवडली अशी रेसिपी नक्की.